काय मॅनेजमेंट आहे, काय काय बोलणार? मीडियावाले मागे, पोरं सगळे पुढे आहेत आपले. आपण बघतोय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांनी गर्दी केलेली आहे. आपण बघतोय की या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष, आमचं लाईव्ह चालू आहे, कशाला लाईव्ह? आपण बघतोय की उद्धव ठाकरे यांचं आगमन जे आहे ते कल्याणमध्ये झालेलं आहे आणि कल्याणमध्ये या ठिकाणी शिवसैनिकांची मोठी गर्दी जी आहे ती झालेली आहे. पोलीस पोलिसांना सुद्धा या ठिकाणी ज्या गर्दी आहे त्या गर्दीवर आवर घालता येत नाहीये. आपण बघतो या ठिकाणी शिवसेनेच्या शाखेमध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी.
ठिकाणी गर्दी झालेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या भोवती मोठा शिवसैनिकांनी गराडा घातलेला आहे आणि हा गराडा जो आहे तो पोलिसांना पण मॅनेज करता येत नाही. आपण बघतोय गर्दीला जरा आवरा. या ठिकाणी आपण बघतोय की जी गर्दी आहे शिवसैनिकांची, मोठ्या संख्येने या ठिकाणी शिवसैनिक हजर झालेले आहेत. मात्र ही गर्दी आवरताना पोलिसांची सुद्धा दमछाक या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण बघतोय की उद्धव ठाकरे यांना ऐकण्यासाठी या ठिकाणी इमारती असतील, आजूबाजूचा परिसर असतील, तिथेही लोक उभे आहेत. त्यामुळे आज उद्धव ठाकरे नेमकं कल्याणमध्ये काय बोलणार याकडे लक्ष लागले. कल्याण पूर्वेची कोळसेवाडीची ही जी शाखा आहे या ठिकाणी उद्धव ठाकरे हे या शाखेमध्ये गेलेले आहेत. जुनी शाखा म्हणून या शाखेची ओळख आहे. दोन हजार पाच नंतर उद्धव ठाकरे पहिल्या उद्धव ठाकरे हे दुसऱ्यांदा या शाखेमध्ये येत आहेत आणि त्यामुळे जे जुने शिवसैनिक आहेत त्यांनी या ठिकाणी आपण बघतोय की मोठी गर्दी केलेली दिसते. ज्यावेळेला उद्धव ठाकरे या ठिकाणी आले त्यावेळेला संपूर्ण कार्यकर्त्यांनी त्यांचा गराडा घातला. त्यामुळे ही जी गर्दी आहे या गर्दीवर आवर घालणं पोलिसांना सुद्धा मोठा यासाठी प्रयत्न करावे लागले. आपण बघू शकतो या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्यासोबत हात मिळवणी करण्यासाठी अनेक शिवसैनिक या ठिकाणी जमलेले आहे. उद्धव ठाकरे यांची कोळसेवाडीमध्ये एंट्री झाली त्यावेळेला मोठा जो जनसागर आहे तो त्यांच्या भोवती जमा झाला आणि पोलिसांचा सुद्धा काही वेळ या ठिकाणी गोंधळ उडालेला दिसतो. आपण बघतो की सध्या शाखेच्या बाहेर मोठ्या प्रमाणावर जे शिवसैनिक आहेत ते जमा झालेले आहे. उद्धव ठाकरे हे आतमध्ये गेलेले आहेत.
शिवसेना उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
काय सांगाल, आज उद्धव ठाकरे आलेत?
आज खूप आनंद खूप आनंद होतोय की आमच्या उल्हासनगर शहरामध्ये आणि कल्याण शहरामध्ये उद्धव साहेब सकाळपासून आलेले, आत्ता दुपारी आलेत आणि जवळपास आम्ही कालपासून ही जी तयारी चालू आहे की उल्हास संपूर्ण कल्याण शहरामध्ये होल्डिंग असो, आमच्या कुटुंब प्रमुख व आमचे महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब आला आल्याबद्दल आज संपूर्ण उल्हासनगर व कल्याण शाखेच्या वतीने त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो.
नक्कीच आपण बघितलं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे आहे ती गर्दी झालेली आहे. आपण स्टेजवर सुद्धा बघू शकतो, थोड्याच वेळामध्ये उद्धव ठाकरे या ठिकाणी त्यांचं जे भाषण आहे ते करणार आहेत. आपल्यासोबत इतर सुद्धा या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुद्धा आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल काका, आज उद्धव ठाकरे आलेले आहेत, आपण राष्ट्रवादी पक्षाचे आहात, या ठिकाणी कशा पद्धतीने बघताय?
उद्धव ठाकरे साहेब हे सत्याचं सत्याचं चिन्ह म्हणजे उद्धव ठाकरे साहेब आहेत आणि त्यांच्यासोबत राष्ट्रवादी कायम आहे. आदरणीय पवार साहेबांचे लोक, सगळी जनता आदरणीय पवार साहेबांची ही सगळ्या उद्धव उद्धव ठाकरे साहेब आहेत.
आपण बघतोय की या ठिकाणी मोठी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे, कारण कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे तो शिगेला पोहोचलेला आहे. आणि आपण जर समोर बघितलं तर हा मोठा बॅनर जो आहे तो लावलेला आहे आणि उद्धव ठाकरे या ठिकाणी व्यासपीठावर दाखल झालेले आहेत.
मॅडम मॅडम तुम्हाला आता चमक दिलो.
नाही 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 नाही
मॅडम तुम्ही बाहेर निघता का? तुम्हाला या तुम्ही बाहेर.
आपण बघतोय की या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांचीच मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून येते. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरे आता काय बोलतात याकडे लक्ष लागलेलं आहे. थोडा आगे जाओ ना. बूम पकडो ना, बूम पकडो ना, बूम पकडो ना. आम्हाला थोडी जागा द्या ना. नाही ना, सगळे कार्यकर्ते सगळे उभे आहेत, समोरच उभे. लाईव्ह चालू. सगळ्यांना स्टेजवर जायचंय, पोलीस पण काय बोलत नाही, अख्खी दुनिया स्टेजवर गेली. आपण बघतोय की या ठिकाणी संजय राऊत हे भाषण करतात. दादा जरा बाजूला व्हा ना, लाईव्ह चालू.
मॅडम आता काय करू शकता तुम्ही? द्या इकडे माझ्याकडे, मी मी दाखवतो द्या.
दोन मिनिटं थांबा आता, थांबा थांबा साहेब, दोन मिनिटं.
इतका महाकाल पाहिल्यानंतर मला काय बोलावं
हात काढा, हात काढा, हो काका, हात काढा, खाली काढा. हो काका, हात घ्या ना खाली, फ्रेम मध्ये येतोय.
कारण शिवसैनिक तुमचा कसा असायला पाहिजे त्याचा आज एक जिवंत प्रसंग आहे.
हात खाली घ्या ना.
काही लोक विकली गेले, काही त्यांचे अंगठे विकले. आमच्याकडे एक सुद्धा भाजपचा माणूस नाहीये, भाजप कोणी नाहीये. सगळे जे कोणी भाजपा होते ते तिकडे मिंदे लोकांकडे गेले.
काका, काका मागे वा.
आणि आज तर मी केवळ माझ्या या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या
हो आजोबा, थोडं मागे वा ना.
शिवसैनिक बांधांना भेटीला आलो, पण आज आपल्यासोबत राष्ट्रवादीचे सुद्धा इथे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, काँग्रेसचे आहेत, आम आदमीचे आम आदमी पार्टीचे आहेत, आरपीआयचे आहेत, वंचितचे आहेत. एक वेगळी देशभक्तांची एकजूट, एक वज्रमूठ ही केवळ कल्याणमध्येच नव्हे, महाराष्ट्रामध्येच नव्हे, तर देशभर आपल्याला दिसते. आणि कल्याण लोकसभा मतदारसंघावरती एक वेगळी जबाबदारी आहे, कारण जी गद्दारी झाली त्या गद्दारीची घराणेशाही, गद्दार घराणेशाही तुम्हाला गाडून टाकायची आहे. गद्दारीची घराणेशाही. यापुढे छत्रपती शिवरायांच्या भगव्याला कलंक लावणारा एक सुद्धा गद्दार, छत्रपती शिवरायांच्या या पवित्र भगव्याला कलंक लावणारा एक सुद्धा गद्दार महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला येता कामा नये. आज मी येताना अंबरनाथच्या मंदिरात गेलो होतो, कारण आता सध्या एक ठेव फुटले मंदिर साफसफाई. काल आमचे मोदीजी काळाराम मंदिरात जाऊन आले. आज मिंदे लोक कुठेतरी एक स्वच्छ लादी स्वतःच्या पावलाने प्रदूषित करतायत. साफसफाई आधी इतर लोकांकडे करून घ्यायची आणि पठणीच्या कपड्यांमध्ये चकचकीत लादांवरती फटका फिरवायचं. त्यांना तशी धुणी भांडीची सवय आहे, दिल्लीला त्याच्यासाठी जातात. पण साफसफाई करायची असेल तर अंबरनाथ मंदिरात जाताना जो नाला आहे त्या नाल्याची साफसफाई करा. मी गेल्या अनेक वर्षापूर्वी सांगितलं होतं की मंदिरात जाताना आणि येताना प्रसन्न वाटलं पाहिजे. आज सुद्धा तुम्ही सगळेजण तिकडे जाऊन बघा, मंदिरात जाताना ज्या नाल्यावर जावं लागतं तिकडे जाऊन श्वास घेऊन दाखवा. आणि मग माझं मिंद्यांना आव्हान आहे, मोदीजींना सुद्धा सांगणं आहे की तुमचा तो जो जादूचा झाडू घेऊन तुम्ही आमच्या अंबरनाथ मंदिराच्या समोरच्या नाल्यातून तो नाला साफ करून द्या. तो नाला साफ करा.
त्यांनी त्यांच्याकडनं होणार नाही. जबाबदारी आपली आहे. येत्या निवडणुकीत ही जी काही घाण आहे, हा जो काही राजकारणातला कचरा आहे, हा आपल्याला साफ करावा लागणार आहे. साफ करणार आहात की नाही? आदेश दिला
साहेब, आता ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे.
उद्या निवडणुकीच्या निमित्ताने मी प्रत्येक सभेत तिकडे येणार आहे.
साहेब,
पण आज एक सांगतो,
कचरा बोला साफ करायचा, कचरा जाळून जाळून टाकायचा आहे.
की आपल्या मी पुन्हा एकदा
हो साहेब,
एक मिनिट, कल्याण लोकसभा कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या विजयाच्या
मी कुठे अडवलंय? साहेबांनी अडवलं मला. काही गडबड तुमच्यामुळे गर्दी होते. मला फक्त फोटो करायचा आहे.
सभेच्या ठिकाणी आज जाहीर करतो ते माझ्या अमरनाथच्या समोर असेल, अमरनाथ मंदिराच्या समोर आपल्या कल्याण मतदारसंघाच्या विजयाची सभा होईल. आणि या विजयासाठी मी तर म्हणेन त्या विजयाच्या सभेसाठी आजपासून तयारीला लागा. ठीक आहे, आता जास्त आज जास्त भाषण करणार नाही, पण एक मला बरं वाटलं की कल्याण लोकसभा मतदारसंघ सुद्धा जिवंत आहे, तयारीला तयार आहे आणि गद्दारांचा पराभव हा होतोय.
फोटो नाही, लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह चालू आहे, बूम धरणार आहे का? मला मोबाईल द्या.
दादा, तुमचीच गर्दी कार्यकर्त्यांची, आम्ही मागे फोटो मला व्हॉट्सअप करा तुम्ही.
तुमचा नंबर नाही ना माझ्याकडे.
देते मी, देते. हर्षवर्धन सरांकडून घ्या, आहे त्यांच्या.
एवढी छान काढून दिली, मला व्हॉट्सअप करा ना.
करते, करते.